वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले की मंडल आयोग नेमण्यास त्या काळातील ओबीसी खासदारांनी तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांना भाग पाडले होते एकोणीशे नव्वद साली मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी स्वतःची सत्ता पणाला लावली होती तेव्हा भारतीय जनता पक्ष मंडल आयोगाच्या विरोधात होता आणि आजही त्याच भूमिकेवर आहे असे आंबेडकरांनी सांगितले तसेच ते पुढे म्हणाले की भारतीय घटना स्वीकारताना ओबीसीची गणना आणि सूची करण्याचे आश्वासन देण्यात आले होते ते एकोणीशे पन्नास मध्ये दिलेले आश्वासन एकोणीशे नव्वद मध्ये पूर्ण झाले मंडल आयोगाच्या शिफारशींना न्यायालयात आव्हान देण्यात आले असता इंदिरा साहनी यांनी सर्वोच्च न्यायालयात युक्तिवाद करून सिद्ध केले की या शिफारशी घटनासंगत आहेत असे आंबेडकर यांनी स्पष्ट केले आरक्षण एकोणीशे ऐंशी पासून इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीचं सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते दे। मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध परंतु सत्ता ही सगळ्यात त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदारांना आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मिटिंग बोलवा का मोरारजी देसाईला असणारा पार्टीतून हात मोरारजी लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात दहा वर्ष तो आवाज कसाचा कसा पडून राहिला सत्तेत बदल झाला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचे असणारे जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको एका भारतीय जनता पक्ष विरोधात होत जे आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या न टिको पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलो ओबीसी आश्चारी गणना केल्या जाईल त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल पन्नास साली दिलेला असणार हे आश्वासन एकोणीशे नऊ नव्वद ला पूर्ण झालं हे आपण लक्षात एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण नाही की मंडळ कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही या घटनेला धरून नाही आता त्याचा मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हतं एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहित आहे अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणखो सिंधी समाजात नाव लक्षात आलं असं आणि त्यांनी छत्तीस वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडलच्या ज्या शिफारशी आहेत या घटने घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंद्रा सायनीच्या नावाने असणारं ते जजमेंट आहे तेरा जज ते असताना मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशीत घटनेशीर आहेत अशी असणारी पडश चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असताना दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागलाय अशी असणारी पडश हे एक माध्यम आहे आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो या राज्याच्या जा व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सात कोटीचा असणारा महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा नेतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी गोष्ट